सर नमस्कार, तुमचा परिचय द्या.
नमस्कार. अ, माझं नाव श्रीबाळ रघुनाथ पाटील.
ओके
अ, मी मूळचा कोल्हापूरचा आहे, पण अ, इथं माझा दु- दुग्ध व्यवसाय आहे, नाही का, म्हणजे गोठा आहे गाईंचा.
ओके. इथं तुम्ही स्थायिक झाले आता.
हां.
ओके सर नमस्कार, तुमचाही परिचय द्या.
नमस्कार. अ, मी संजय रघुनाथ पाटील.
ओके.
अ, मी इथं गोठ्यात सुपरवायझिंग करतो.
इथं सगळं.
सुपरवायझिंग काम करतो.
Okay okay. अ, दूध व्यवसायातला किती दिवसाचा अनुभव आहे? आपण दुधामधले पाहिलं,
म्हणजे तसा मी खेडेगावातच आहे, म्हणजे शेतात.
जन्मलंच खेडेगावामध्ये.
हां, जन्म खेडेगाव आणि शेतात करत होतो, म्हणजे चुलत्यांची ग- गाया म्हशी सांभाळ लहानपणापासून अनुभव.
ओके, म्हणजे लहानपणापासून अनुभव आहे. Okay okay okay.
आणि म्हणजे तसं अ, ध्येय होतं माझं, पण काय आर्थिक गाई सांभाळायचं म्हणजे करायचं होतं, पण काय आर्थिक परिस्थितीमुळं मला हे झालं.
हां, गाई सांभाळायचं. हां, झालं. Okay okay. अं, म्हणजे सर्वसामान्य जर खाली नाही पाहिले तर ओळखून येणार की गाय आहे म्हणून, बरोबर ना सर?
हम्म.
बरोबर.
कारण हे एखाद्या बैलासारखी वाटू राहिली.
हो हो.
हा, आता याच्यावरती तुम्ही तर ग्लो पाहिला, ज्याला चमक म्हणतो आपण.
हां.
इथं आता जर इथून पाहिलं सर तुम्ही याच्यामध्ये बघा ना, आपण आता खाली सगळं बघा किती शांत उभं राहिली.
बरोबर.
आणि याच्या जर जर केस पाहिली, जे केस किंवा चमक पाहिली, जे आताडी जर काताडी ज्याला म्हणतो आपण पाहिली, तर काय वाटतं चमक पाहून काय वाटतं?
नाही, ह्याच्यामध्ये एक तर ग्लो आलेला आहे आणि दुसरी गोष्ट अ, म्हणजे दिसायला तर सुंदरच आहे, काही वादच नाही आहे.
हा,
बेसिकली म्हणजे अ, हिच्याबद्दल म्हणजे अजून तक्रार आहे, तक्रार काय काहीच नाही.
काहीच नाही आहे.
म्हणजे कुठला तो डॉक्टरचा खर्च बिर्च काय झालेला नाही अजून.
मग म्हणजे तुम्ही जे म्हणता याच्यावर चमक आली, डॉक्टरचा खर्च नाही, असं काय केलं तुम्ही की ज्याच्यावरती हा प्रॉब्लेम तुमचे मिटलं?
म्हणजे ते सुरुवातीला म्हणजे त्यांना क्लायमेट सूट झालं नव्हतं आणि सूट व्हायला म्हणजे म्हणजे आम्ही विचार करत होतो, डॉक्टर येते यायचे, इंजेक्शन टोचायचे, ते सलाईन लावायचे, काय करायचं सुचतच नव्हतं.
ओके. हां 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 हां.
मला जेवण बी जायचं नाही हे असं ते <laughs> टेन्शनमुळे.
काय बोलतो मग ह्या टेन्शन नाही.
म्हणजे शेवटी आपलं ज- जनावर येते ते काय त्यांना काय कळणार, त्यांना काय त्यांना कसं काय कळणार ते.
हां हां हां. ते आजारी असेल तर आपल्याला भूक कशी लागेल? हम्म.
मग ते आपल्याला जाणवलं पाहिजे ना काय काय होतंय नेमकं.
हम्म. मग वेगळे पण काय केलं तुम्ही?
वेगळं म्हणजे ते मिल्क चार्जरचा एक म्हणजे भावाने सांगितलं मिल्क चार्जरचा उपाय करू आपण, त्यांची चर्चा झाली असेल साहेबांच्या वरच्या, आणि मिल्क चार्जरचा ट्रीटमेंट सुरू करू.
हम्म. हां हां हां. बरोबर बरोबर. ओके.
मग मी सुरू केलं, म्हणलं बघू तरी हे क- करू, आणि ते मग सुरू केलं मी. मग जरा पा एक आठवड्यात म्हणजे पाच सहा दिवसातच कळालं मला की चलाक झाली, चंचल झाली, म्हणजे अशी मंद अशी बसायची, म्हणजे एका म्हणजे जगायचं म्हणून जगायचे, असं खायचं म्हणून खायचं.
अच्छा अच्छा. म्हणजे रिस्पॉन्स देत नव्हती. अच्छा, बर. हां, त्यावेळेस तब्येत किती होती तिची?
अ, त्यामुळं म्हणजे सडाला लागली नव्हती, म्हणजे आता ते सडाला सु- सुरुवात झाली तिची, म्हणजे कास बी आता व्यवस्थित झाली, भरायला लागली.
बर. अच्छा, बर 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 बर. म्हणजे भरायला लागली कास तिची व्यवस्थित.
ती तब्येत कशी होती तिची पूर्वी?
तब्येत जरा वाढलेली होती ती,
तब्येत म्हणजे म्हणजे
ओके.
जरा हे हे दिसायची.
जरा अ, खु खुबेतून बी जरा हे झाले ते कमजोर झाले.
हां. म्हणजे ते ज्या पद्धतीने तब्येत पाहिली त्या पद्धतीने नव्हती.
पद्धत नव्हती.
नव्हती.
तुमची तक्रार शेणाविषयी पण होती तिची.
शेणाची विषय बी होती, माश्या बी व्हायच्या आणि ते हातात घेतलं ना, ह्यो बी
हा हा हा
पातळ एकदम पातळ.
ॲक्च्युली काम करतो ना, मी बी करायचं, कधी ह्यो बी करायचं, मी करायचं.
हा हा
ते हातात घेतलं ना मग वास यायचा, गंध हा म्हणजे
हा एकदम वास यायचा. इथं बघा, आता आम्ही ज्यावेळेस आलो होतो त्यावेळेस हे जे शेण आहे आता जर आताच टाकले, जर पाच मिनिटं झालं बघा याच्यावरती,
हां
हम्म.
ह्याच्यावर जर तुम्ही नॅचरली ग्लो पाहिला
हम्म.
हां
शेणावरती, म्हणजे पूर्वीचं शेण होतं ते एकदम पातळ, अपचन होऊन यायचं.
शेण होते. पातळ अपचन व्हायचं.
शेणाच्या बाबतीतला तुमचा अनुभव काय सर? तुम्हाला काय वाटतं, तुमचा अनुभव काय शेणाच्या बाबतीत?
बघा, हे बेसिकली तुम्ही आता शेणचा हे बघितला, त्याच्यावर एक पण माशी नाही.
हा बर.
पहिली गोष्ट.
हा
पहिला आम्हाला इथं उभं राहायचं तर असं असं इकडं तिकडं हे करायला लागायचं नाही का,
असं इकडं तिकडं माशा उड्या मारायला, उड्या मारायला
हा हा हा
तर ते प्रॉब्लेम माझा सॉल्व्ह झालेला आहे.
लागायच्या.
ओके.
आणि शेणाचा वास येत नाही. आता मी आपण इत इतक्या वेळ आहे नाही का, गोठा माझा बंद आहे तरी तुम्ही गोठ्यामध्ये उभा आहे असं फील कधीच येत नाही.
हा हम्म. बरोबर. म्हणजे वाटतच नाही की आपण एखाद्या गोट्यामध्ये उभा आहे.
गोठ्यामध्ये.
मोठे
मी तर आपण जर एखाद्या गोट्यामध्ये गेलो तर त्या अपचन शेणामुळं इतका वास येतो ज्याने माश्या
हां
वास येतो, गंध माशा वाढायचे.
वाढतात. पण सगळ्यात महत्वाची माशी का कमी झाली? कारण त्याच्या पाठीमागं तुमचं शेण पण आहे.
हां
शेण.
शेण अपचन येत होतं, त्याच्या आकर्षित होऊन माशी येत होती, पण इथं अपचन शेण येतच नाही मला वाटतं.
हम्म.
बरोबर.
म्हणजे विशेष.
म्हणजे पहिले नाही का माशा अशा घोंग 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 आम्हाला त्रास
पूर्ण निचरा झाला थोडक्यात.
हा हा बर.
व्हायचा, म्हणजे झोप झोपायचं बी नाही,
दूध पण काढू देत नव्हते ना, दूध पण काढू देत नव्हते,
दूध पण काढून देत नव्हतं.
दूध बी काढून द्यायचं
मासे काढू देत नव्हते
हा
उड्या
आणि पाय असे उचलत होते आधी
सारख्या.
सारख्या माश्या माश्या
तुम्ही तर म्हटले की पहिली हे जनावर दूध काढून देत नव्हतं आणि आता एक माणूस आरामशीर काढू शकतो, पाय उचलत नाही, काहीच नाही.
हो. काढून
काहीच नाही, असं खाली आतमध्ये बसून दूध काढतो आपण एकदम.
काय सर तुम्ही सगळं पाहताय सगळं?
आता बा ते बादलीत पाय टाकायचे दणकणी अशी,
हा, सगळं मीच करतोय.
बर.
ते
हा,
ते दूध सांडायचं, माश्या डिस्टर्ब
माशामुळं म्हणजे डिस्टर्बन्स होतो. हां
माशामुळे डिस्टर्ब.
व्हायचं.
तसं ह्या सगळ्या एच एफच्या ज्या गायी आहेत त्या त्या गायींमध्ये आपल्या जर सगळीकडे पाहायला गेलं तर त्यांच्याकडे काय वाटतं सगळ्यात महत्त्वाचं, तब्येत आता सगळी डाऊन होत चालली, भाकड काळ वाढत चाललाय आणि सगळ्यात मध्ये दुधाची जी क्वालिटी आहे त्या क्वालिटी ढासळत चालली.
हां हां
आता तुम्ही मगाशी मला सांगत होते की तुमच्या दुधाची जी क्वालिटी होती एस एन एफ असेल, डिग्री असेल, तर तो काय त्याची क्वालिटी बिल्ट झाली का, काय वाटतं त्याच्याविषयी?
हां आधी माझी एस एन एफ जी येत होती ती साडेसहा सात, आता साडेआठ येते.
हा हा
साडेआठ कॉन्स्टंट, म्हणजे त्यामध्ये काही फरकच नाही आहे.
पूर्वी किती येत होती
साडेसहा सात, साडेसहा पर्यंत येत होती नाही का,
आणि त्याच्यामध्ये बदल होऊन आता जे येते ते एवढा बदल झाला.
साडेआठ, साडेआठपेक्षा जास्त.
म्हणजे
हां
हा
आता मी ते म्हणजे दुसऱ्या डिग्री चेक करायला गेलो, मला शंका आली, म्हणजे ते बॉटलमध्ये आपण चेक करू.
हा हम्म.
याने दिलं मला हे सकाळचं दूध चेक करा, काय ते घोटाळा आहे.
हा
मग तिथं गेलो मी त्या त्यांच्या मशीनवर, त्यांचे बी कॅलिब्रेट आणि नवीन मशीन घेत आहे.
ओके.
आम्ही एकदा चेक करतोय, दोनदा चेक करतोय, तर फॅट म्हणजे ओव्हर दाखवते. मग
म्हणजे तुम्ही स्वतः बी कन्फ्युजन होते आणि तो चेक करणार पण कन्फ्युजन होता.
अ, तो स्वतः मालक उभा राहिला, स्वतः चेक करायला लागला फॅट. म्हणजे एवढं वाढत म्हणलं काय तर घोटाळा करतात, काय टाकले का?
एवढी कसं काय वाढू शकते?
म्हणलं आम्ही काय काय केलं नाही, तुम्ही या स्वतः बोटातून धार काढा आणि येऊन चेक चेक करा.
स्वतः चेक करा. म्हणजे आज जो दूध घेणार आहे तो कन्फ्युज आहे की भाऊ खरंच अकरा लागू शकते का, साडेआठ
खरंच.
हा हा क- सहसा आपली म म्हशीची लागते आणि गायांची कशी काय ते आश्चर्यचकित झाले ना.
लागू शकते का, एवढं कन्फ्युजन आहे त्यांच्यामध्ये. बरोबर बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
अ, म्हणजे
आणि दुसरी गोष्ट काय आलं होतं की त्यांनी त्या मशीन मालकाला पण फोन केला होता ज्यांच्याकडून मशीन घेतली होती, की बाबा गायचं जो फॅट आहे तो चुकीचं दाखवतोय म्हणून नाही का.
हा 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 हा.
आता तो म्हणला तुमची मशीन कॅ कॅलिब्रेट केलेली आहे, करायला आले, तर तुम्ही एक काम करा, तुम्ही दुसऱ्याचं बघा नाही का.
कॅलिब्रेशन करावं लागते मग.
आता माझ्यानंतर दुसऱ्याचा एक नंबर होता, त्याचं बघितलं त्याचे तीन पॉईंट वीस लागलं, थ्री पॉईंट दोन.
अच्छा, म्हणजे मशीनने ते क्लिअर दाखवलं, तसं जर चुकीचं असतं तर ते वेगळं दाखवलं असतं.
हां, क्लिअर वेगळं दाखवलं असतं.
वेगळं दाखवलं
म्हणजे
त्याच्यानंतर आम्ही चार पाच म्हणजे त्यांनी शेतकऱ्यांचं हे बघितलं आणि नंतर परत माझ्या दुसऱ्या ह्याच्यामधनं घेतलं नाही का, म्हणजे
हा,
म्हणजे क्रॉस चेक करण्यासाठी
तरी पण ती सेमच लागली, त्यावेळेस सेमच
हां, क्रॉस चेक सेम लागलं,
सेम लागलं.
लागली.
सेमच लागलं. म्हणजे वेगळं वैशिष्ट्य म्हणजे एक तर संध्याकाळी आली, आम्हाला काही ह्याच्यातला काय अनुभव नव्हता.
हा, बर,
म्हणजे इकडले कुणी म्हणजे युजली
ओके,
यातला अनुभव
डॉक्टरला बोलवायचं, डॉक्टर येणार ते गाय वाढणार नाही का.
हा हा,
मग तेव्हा मी मित्राला कॉल केला, करायचं काय नेमकं नाही
कसं काय म्हणजे फोनवर ते बोलवत होते मी
म्हणजे कसं करायचं बाबा हे सगळं कसं करायचं असं त्यांचं.
करायचं नाही का. हां, तर तो म्हणला की समजा गाय वासरू बाहेर येते का ते बघ, फक्त आलं तर ठीक आहे, नाही तर तुला वडायला लागेल.
हा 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 हा, ओके,
पण मला वाटतं ते म्हणजे ती नॅचरली तिथे बसली, सटकन बाहेर निघालं ते नाही का.
नॅचरली प्रोसेस झाली. म्हणजे जी आत्ताची सगळ्यात मोठी समस्या आहे येताना सुद्धा, ती सुद्धा क्लिअर झाली शेतकरी.
हां,
हा, हे प्रश्न असतो माझावर येत नाही गाय, ते माझावर ती लगेच आ- आज काल परवा आलेली आहे.
अगदी बरोबर. हा,
म्हणजे ते अं, मी माझ्या मित्राला फोन केला, इतक्या लवकर कसं काय आलं?
येऊन किती दिवस झाले? हा हा,
म्हणलं उलट चांगली गोष्ट आहे म्हणलं.
किती करेक्ट टाइम आली,
म्हणजे पण महिन्यातून लगेच दीड महिन्यात यायला पाहिजे ती बरोबर
म्हणजे साधारण तीन महिन्यामध्ये ती यायलाच पाहिजे,
यायलाच पाहिजे.
यायला पाहिजे यायलाच पाहिजे
आणि तीन महिन्यामध्ये करेक्ट आली.
करेक्ट
कारण आली ती.
आता लोक तर असे म्हणतात मिल्क चार्जर महाग आहे, ग्रुपवरती बरेच कॉमेंट्स येतात, अरे मिल्क चार्जर महाग आहे, ते परवडत नाही, बाकीचे मिरज मिक्सचर खूप स्वस्त आहे, आणि असा एक भ्रम तयार केला जातो त्याच्यामध्ये.
हं.
तुम्हाला काय वाटतं की बाबा मिनरल मिक्सचर स्वस्त आहे, मिल्क चार्जर महाग आहे का? ऑपरेट जे डॉक्टरवरती खर्च होतोय तुम्हाला आतापर्यंत तुमचा,
खरंच.
नाही.
हे जर सर्व कॅल्क्युलेशन केलं तर काय वाटतं तुम्हाला सगळ्या गोष्टी?
बेसिकली मी तुम्हाला एक सांगतो, नंतर हा हे करा आपला भ्रम म्हणजे युजली मी शेतकरी नाही का, माझा भ्रम काय आहे की बाबा माझं एवढं इन्कम झालं म्हणजे थोडक्यात माझे हजार रुपये मला दुधाकडून मिळाले, माझ्या डोक्यात ते पण त्या हजारामधले मी आठशे रुपये डॉक्टर, मिनरल मिक्सचर, बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, आजार, त्याच्यावर खर्च केलेला आहे, हे मी कन्सिडर करतच नाहीये.
हा हा, ओके, हा हा, ओके, हम्म. हम्म.
आता काय झालंय की बाबा माझा तो जो खर्च आहे तो सगळा थांबलेला आहे.
हा.
म्हणजे माझे जे हजार रुपये, दोनशे रुपये त्यांच्यावर खर्च येतोय, आठशे रुपये माझ्या खिशामध्ये सरळ जातात डायरेक्टली.
हम्म. बरोबर. डायरेक्टली. आणि पहिलं काय व्हायचं, आठशे रुपये डॉक्टरच्या खिशात जायचे, म्हणजे मिनस मिक्सरच्या डॉक्टरच्या खिशात जायचे आणि खाली दोनशे रुपये आपल्या खिशात जायचे.
हां, डॉक्टर जायचे.
म्हणजे तो जर खर्च जर काढला सर, तर आज आपल्याला दूध व्यवसायाचे तोट्यात जो म्हणतो ना, तो त्याच्यामुळे येऊ राहिला.
हां, म्हणजे हो,
सगळ्यात महत्वाचं तुम्हाला काय? हा.
कॅल्शियम तो मिनरल मिक्सर आणायचा ना, तो ॲक्चुअली आम्हाला सांगायचा नाही.
हा. हा.
त्यात तो घोटाळा करणारच.
अगदी बरोबर.
त्यात तो फड लावणार तो.
बरोबर.
ते बी घोटाळा करायचा तो.
आम्ही दहा हजाराचं ते मटेरियल आणलं होतं,
मिनरल मिक्सचरचं
ते लिक्विड आणि मिनरल
मिनरल मिक्सचर लिक्विड
लिक्विड सगळं.
मिक्सर.
आणि हे नाही का, प्लस बाकीचे जे औषधं आहेत ती वेगळी आहे.
ओके. हा हा हा.
डॉक्टरांचा खर्च हजार रुपये विजिट,
ओके. म्हणजे व्हिजिटचे पण परत पैसे,
आणि
पैसे
परत तो येताना दवाखान्यात औषध पण घेऊन येणार
औषध
औषधी
सगळे.
जे कॅल्शियम टाकलं ना सरकीमध्ये, ते अर्धवट बी खायच्या त्या गाय.
हा. सगळ्यात. किंवा तुम्ही आता मिल्क चार्जर देताय, मग तुम्ही मिनरल मिक्सचर बी देताय का?
हम्म.
नाही,
मिनरल बंद केला.
ते बंद केलं,
माझ्याकडे आत्ताच फक्त milk charger,
Milk charger
only milk charger.
milk charger आणि हे जे काय सुका आणि ओला चारा
milk charger
आता जो चारा आहे तुमचा, आता हा चारा तुम्ही आता इकडे चारा सुका पण लावलाय आणि ओला पण लावलाय.
आणि पेंट. हां हां हां
आता आम्ही बरेच वेळा सांगतो की तुम्ही शंभर टक्के ओला चारा पण नाही देऊ शकत, म्हणजे शंभर टक्के
हां बरोबर.
नाही नाही.
रेशो कसा आहे, चौदा तुमचा टक्के किती गेला पाहिजे तुमचा ओल ओला गेला पाहिजे, सहा टक्के तुमचा वाळला गेला पाहिजे, आणि राहिलेले पाच टक्के तुमची काय गेली पाहिजे, समजा पेंड गेली पाहिजे,
चौदा चौदा किलो ओला, सहा किलो वाळला गेला पाहिजे. ती पेंड गेली पाहिजे, सरकी.
सरकी.
सरकी गेली पाहिजे, म्हणजे एक पेंड गेली पाहिजे.
हो.
पण तो तो जो जात होता तुमचा खर्च, त्यांनी एक सगळ्यात महत्वाचं काय होत होतं की तुम्ही जे मिनरल मिक्सचर द्यायचा त्यांनी त्याची भूक पण कमी होत होती, असं वाटतंय का त्यांनी? कारण तुम्ही मगाशी काय म्हटले की जो कुट्टी टाकायचा
हां
हां.
तिन्ही बी तर वाया जायची आपण बाहेर बघितले.
वाया
हो हो हो.
पण आता जे तुम्ही देताय ऍक्च्युली तर त्याच्यामध्ये शंभर टक्के खातात का? काय वाटतं सर
खातात.
खाते खाते
तुम्ही आता तुम्ही स्वतः
हा, हे
हो खातात.
पाहता त्याच्यामध्ये खाण्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
खातात.
खाना मग चारा वाढ आहे एकदम त्यांचा.
वाढलाय.
हां.
पहिले किती खायचे, आता किती खातात?
पहिलं जास्त नव्हते खात ते.
हा.
एक समजा आपलं एक घमेलं जरी टाकलं ना, त्याच्यामध्ये दिवसभर ते राहत होतं.
हा. आणि आता किती कमी लागतं?
आता घमेलं काय ते ड्रम भरावं लागते, ते कापलेले बघा समोर ड्रम तो
हा हा हा. तो पूर्ण करावा लागतोय.
पूर्ण करावं लागतं.
आणि त्याला बी जाणवायला लागला, अरे आपला कडबा संपत आला का, संपत आला.
मग
हे इथून इथून
हा हा
दुसरी पेरणी सुरू करा.
कडवा होता बघा, तिथून इथपर्यंत,
ऍक्च्युली तिथंपर्यंत होतं,
तिथपर्यंत.
हा इथपर्यंत राहिलं.
तिथंपर्यंत आधी आमची हार्डली दहा बारा पेंड्या जायच्या.
पेंड
बर
मला टेन्शन होतं की आपण हे आणले नाही, हे ऍक्च्युली विकत आणलेलं आहे नाही का,
एवढं खपवायचं कसं काय?
बर बर.
की बाबा साईड बाय हे असायला नाही का.
हा.
माझ्याकडे चारच जनावर नाही का, आम्ही म्हणणार हे संपणार कधी नाही का, कारण खात नाही, हे होत नाही.
संपलं कसं?
बरोबर.
आता उलट झाले, आता मला वाटतं की मला आता घेऊन यायला लागणार आहे सुकट घ्यावं लागेल.
अजून एकदा घ्यावं लागेल ते. अगदी बरोबर, अगदी बरोबर,
आणि अ, त्यालाही वाटत अरे शेतात क आता लय का कापायला लागलो आपण, लय कापायला
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
चारा म्हणजे
त्या मनात.
हा हा
एकदम असा वाढला ना की आता तुम्ही बाहेर बघू शकतात तुम्ही.
बरोबर.
मग
पहिला एक महिन्यामध्ये जवळपास या इथून इतकाच पट्टा गेला
हा हा हा
कापणी.
आणि जसं ते चार्ज म्हणजे जसं यूज केलं ना तर तसा भरपूर हे झाले बघा.
हा म्हणजे जास्त चारा तुम्हाला कापावा लागला
चारा ते
जास्तच कापावं लागतं. हे आता आणलं ना तर परत आणून टाकावं लागणार मला,
या
आता परत टाकला.
अजून एवढाच चारा अजून.
सातत्याने.
हम्म.
म्हणजे हे सगळं कशामुळे झालं असं वाटतं की पचनक्रिया सुधारली आणि पचनक्रिया सुधारल्यामुळे तो पचायला लागला.
हा हो,
बघा, ही गाय दोन तीन महिन्यापूर्वी पाहण्यासारखी नव्हती असं तुम्ही मगाशी म्हणत होता, एकदम मरायला लागते.
हो, म- मारायला आली फार. एकदम जीवच गेला होता तिचा.
म्हणजे त्यांनी मला सांगितलं, म्हणजे तिला उठता पण येत नव्हतं,
काय बोलता?
उठता बी येत नव्हतं असं
उठता येत नव्हतं.
हा
जीव असा.
मी म्हणजे तिला उठता येत नव्हतं, तिला मी सलाईन पण लावले, डी ट्वेंटी फायचे सलाईन मला वाटतं वीस
हा
हा.
पंचवीस माझे सलाईन गेल्या, प्लस त्याच्यामध्ये इंजेक्शन हे सगळे गेलेले आहेत.
ओके. हा
आणि रवण करत नव्हती.
आणि रवण बी करत नव्हतं ते.
काहीच नाही.
काहीच नाही, फक्त जगायचं.
म्हणजे डॉक्टरनी बी तुम्हाला, मला मी तुम्हाला कशा म्हणत होतो की तुम्ही डॉक्टरनी गॅरंटी सोडून दिली होती.
हा डॉक्टर नाही नाही तू तेच म्हणला ना की मरायला म्हणजे एक तर तुम्ही
हा
आता म्हणजे आ-
विकून टाका लवकर.
हा
मला अक्षरशः नाही का डोळ्यात याला बी तसंच वाटायला, रडायला यायचं, म्हणजे ही आता जगणार नाही आता.
हा म्हणजे ज्या डॉक्टरनी सांगितलं होतं की ही गायी जगू शकत नाही, एक तर हिला विकून द्या किंवा ही जगू शकत नाही,
नाही. बिलकुल.
शुगर.
आणि आज जर पाहिलं त्याच्या अपोजिट सर पाहिलं जर गायला पाहिलं सर, विश्वास नाही ठेवणार की गाय एकदम दष्टपुष्ट झाली.
हो, हिचं मी तुम्हाला एक लाईव्ह हे सांगतो की हिला थायरॉइड झाला होता, हिचे दोन्ही मान असे एवढ्या सुजल्या होत्या.
हा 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 बर. आता बघा इकडं सुजली बघा आता ही.
हा आता नाही, ही सुजलेली आहे अजून आहे नाही का.
अच्छा, पण इकडं पण तशीच होती.
हा इकडे हे कमी आहे मी म्हणतोय, हे जास्त एवढं होतं.
ओके.
गुडघा बी सुजला होता.
अच्छा, एवढं सुजलं होतं,
हा तर एक साईड आता माझी ही क्लिअर झाली, फक्त एवढंच राहिले.
नॉर्मली राहिले आता.
हा म्हणजे एवढं म्हणजे ऑब्विसली त्याच्यावर काहीतरी होतंय, कमी होत चाललेलं आहे, म्हणजे थोडक्यात तिकडं पण जाणार ते.
पण पण नाही तसं नाही, पण ज्यावेळेस याला डॉक्टरनी ट्रीटमेंट दिलं होतं, पण तुम्ही ते ट्रीटमेंट पण हिला नाही दिलं डॉक्टरचं.
हा
तुम्ही आता मागाशी बघितलं होतं, तुम्ही त्यातच भरून ठेवलंय, ते दिलंच नाही.
नाही, त्यानंतर आता सगळेजण म्हणले की बाबा ती म्हणजे
नंतर त्या
मिल्क मिल्क चार्जरच द्या.
आम्ही दुधाचा विचार केला नाही, एकतर
हा
जगायला पाहिजे फक्त.
जगायला पाहिजे, डॉक्टरांनी आशा सोडली होती, म्हणजे बेसिकली डॉक्टरनी सोडली की मग आम्ही पण सोडली होती की बाबा आहे नाही का.
हा अगदी बरोबर.
तो शेवटचा पर्याय म्हणून म्हणलं आपण मिल्क चार्जर खाऊन बघूया काय होतंय का चेंज.
शेवटच्या क्षणी मिल्क चार्जरनी तारलं
तिचे ते गुडघे बी सुजले होते.
चालेल. गुडघे सुचले होते, फोटो आहेत माझ्याकडे.
पूर्ण हे पायाचे.
हा फोटो पण आहेत.
ओके, म्हणजे ऑलरेडी तुम्हाला डॉक्टरनी दिली ट्रीटमेंट घेतलीच नाही, शेवटचा पर्याय म्हणून तुम्ही मिल्क चार्जर घेतलं.
असं गुडघा सुजला होता तो.
आता बघा याच्यामध्ये एक विशेष आहे की डॉक्टरची ट्रीटमेंट बी कामाला नाही आली, म्हणजे तुम्ही ती घेतलीच नाही, आणि तुमचे जे अश्रू होते त्यांनी असं तुम्हाला सांगितलं की बाबा ताणतणावामध्ये जे मिल्क चार्जर तुम्ही युट्यूबवरती पाहिलं आणि तुम्ही एक विश्वास ठेवून याच्यावर वापरला.
हो हा हो.
एक तर ती आजारी, तिला मग हे
बरोबर.
कास बी नव्हती त्याची,
तिची कास नव्हती, कास पण झाली.
कास नव्हती, कास नव्हती, दोन लिटर तिचं दूध होतं.
कास अशी चेपलेली होती.
दोन लिटरच्या वर दूध देत नव्हती ते.
म्हणजे एक दीड लिटर फक्त हे धार काढतात.
आणि सगळ्यात महत्त्वाचं हे सांगत होते मला, या ना, दोन लिटर दूध तुमचं जात होतं, आता किती
दूधच्या दूधच्या वर दोन लिटर.
एक दीड त्या गाईचं
लिटर जात आहे?
आता एका टायमाला आता इथं सहा सहा लिटर तर द्यायची आता कधी.
सहा साडेसहा नाही,
काय खोटं बोलू राहिले तुम्ही?
तुमच्या समोर काढू शकतो मी ते.
काय बोलता?
हो, तुम्ही दोन
दोन लिटर मरण्याच्या गाईला तुम्ही दोन लिटर वरून डायरेक्ट सहा लिटर.
तुम्ही
सहा लिटर
दुसरी
फक्त आम्ही
गाय
गोष्ट, हिचं जे फॅट आहे ते अडीच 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 दीड अडीच अडीच आले होते
हा हा
पण घट्ट दूध निघालं. पहिलं पातळीच होतं ना, आता घट्ट दूध यायला
पातळ,
घट्ट दूध.
तिन्ही काय.
आता तुम्ही जे दूध खाता क्वालिटी कशी आहे?
क्वालिटी नंबर एक आहे दुधाची.
साई कशी येते?
साहेब म्हणजे असं एकदम मलाईच आहे म्हणतात.
क्या बात आहे, एकदम घट्ट येते.
साई अशी घट्ट म्हणजे असं उचलली ना घट्ट आहे.
हा,
म्हणजे आपण उचलू शकतो थोडक्यात.
एवढी घट्ट येते. आणि आता पलीकडची पण गाय पाहू बघा ना, आता इथपर्यंत आलो आपण. आता इकडची जर गाय पाहिली सर, आता इकडची आता गाई तुमच्या एकदम शांत झाल्या बघा सर.
हा
आता ही जर गाय पाहिली तुम्ही, गाई सगळ्या शांत झाल्या.
हो
पहिली जी घनघन होती गायींमध्ये, ताणतणाव यायचा, या ना इकडे ताणतणाव यायचा गायींमध्ये, घनघन वाटायची.
हां हां बरोबर. हां हो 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 रिलॅक्स रिलॅक्स नाही.
आता बऱ्यापैकी गाय एकदम रिलॅक्स झाल्या, एकदम रिलॅक्स झाल्या, टेन्शन नाही त्या गायींमध्ये. जे शेतकरी म्हणतात की मिल्क चार्जर महाग आहे, अशा सगळ्या शेतकऱ्याला तुम्ही काय सांगाल?
हां बघा, महाग म्हणजे तुम्ही एकतर तुझी तब्येत शॉर्ट टर्म बघितलं असेल तुम्हाला महागच वाटणार, पण लॉंग टर्म तुम्हाला खूप बेनिफिट आहे त्याचा नाही का.
हा, बरोबर बरोबर. हा, ओके.
एक तर तुमचा डॉक्टरचा खर्च होतो.
हा
मी आधीच आधी पण सांगितलं होतं की बाबा माझे जे इन्कम आणि खर्च, आपण काय युजली शेतकरी काय बघतो की नुसतं इन्कम बघतो की नाही आज आज दूध एवढं लिटर गेलंय आणि एवढं माझं इन्कम झालेलं आहे, पण त्याच्या पाठीमागचा खर्च तू बघत नाही नाही का, तो तो माझा सगळ्यात कमी झालेला आहे, खर्च कमी झाला आहे.
हा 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 ओके, अगदी बरोबर. हा हा हा, अगदी बरोबर.
दुसरी गोष्ट, आधी जो ताण होता, म्हणजे माझ्या बाबा दिवसातनं मला वाटते आठ दहा वेळा फोन होते नाही का त्याला, हां
काय होतंय गोट्यात, काय झालंय?
काय काय झालं, काय झालं, काय झालं
काय झाले, कसे आहेत, काय आहेत, आता मी फोनच करत नाही.
हा हा, आता फक्त किती दूध लिटर दूध गेलंय एवढंच पाहता.
किती ते
हा,
या बी गायला नाही का मस्टर्डाईज झालं
मस्त.
इला इला हा,
याने पाहिलं होतं, त्याची अशी पूर्ण असं पूर्ण
हम्म.
ओके,
गाठ आलती, सूज आलती,
असे म्हणजे एकदम साईड सुद्धा
तो क्लिअर झाला.
सूज आलती, क्लिअर झालं.
क्लिअर झाली ती.
ओके. आता बरेच वेळा जी गोठ्यामध्ये काम करणारे लोक आहेत, जे बाहेरून येतात, त्यांची मोठी समस्या काय आहे?
हम्म.
म्हणजे सगळ्यात महत्वाचं, ते गोठ्याच्या शेजारीच राहतात. हे तुमचं घर
हां
हो
आहे, बरोबर का नाही? पण सगळ्यात मोठी समस्या काय, शेणाचा वास येतो आणि ते लोक राहायला तयार नसतात. ते म्हणतात की गोठ्यापासून खूप लांब राहील आणि तुम्ही इथंच राहताय.
तयार लांब राहील.
हो, इथंच राहतो.
तुमचा एक अनुभव काय वाटतो शेणाविषयी आणि तुम्ही काय सांगाल जे लोक काम करतात त्यांच्या गोठ्यामध्ये जे कामगार राहायला तयार नाहीत आणि मालक तरीही ते मिनरल्स मिक्सचर देऊन पातळ शेण काढून ते उचलून उचलून थकले सगळेजण, तुम्ही असं सगळ्या अशा कामगारांना किंवा अशा मालकांना काय सांगा?
हम्म. आता सध्या मिल्क चार्जचाच असर आहे म्हणावं लागेल आपल्याला. आता माझे तर बघा, एक दोन वर्षाचा मुलगा आहे, तो पण इथंच येऊन खेळतो.
बरोबर बरोबर. हा, काय बोलता, गायींमध्ये
हो, इथंच आहे, गायामध्येच असतो तो.
इथं
काहीच करत नाही.
काहीच करत नाही इथं, गायापाशी चारा आणून टाकतो, इकडून शेण काढताना समोरच असतो, काहीच फरक नाही.
हा,
आणि अजून तर कसाच आजार नाही.
लाथा मारत नाही, काय नाही.
म्हणजे हा एक चमत्कारच आहे. म्हणजे हा, तुम
गायांना पण सोलतो ते आणि वासरापाशी पण जातो बघा ते.
म्हणजे बेसिकली शांत
शांत झाला,
शांत आहे,
शांत झाले.
झाले आणि मुलांच्या तब्येतीवर
फरक पडला जरा,
फरक पडला.
फरक पडला.
फरक बराच पडला.
मग तुमच्या फॅमिलीमध्ये म्हणजे मिसेस मध्ये असेल, मुलगा असेल, यांच्या असणाऱ्या बिहेवियरमध्ये किंवा शारीरिक आरोग्यामध्ये काय तुम्हाला बदल वाटतो की स्वतःमध्ये पण
थोडी जरा ताकद आली वाटते त्याच्यामध्ये जरा.
एकदम ताकदमध्ये, बरोबर की नाही?
जरा ताकद आली.
तुम्हाला पण ऊर्जा वाटते कामामध्ये?
हा, ऊर्जा वाटणारच ना मग.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. तुमचा एक अनुभव काय सांगाल तुम्ही सर? सगळं तुम्ही मॅनेजमेंट पाहताय यांच्या बरोबर ते, बरोबर की नाही?
हं.
तुमचं एक शेतकऱ्यांना काय सांगाल जे मावळमधले, मुळशीमधले शेतकरी आहेत आणि अशा शेतकऱ्यांचा दूध व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणात आहे, पण सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय, त्यांच्याकडे क्वालिटी नाही निघत आणि तुम्ही ते क्वालिटी बिल्ड करताय, म्हणजे कन्फ्युज होऊ लागले जे दूध घेतात ते लोक.
हां. क्वालिटी.
तुम्ही अशा सगळ्या लोकांना काय सांगाल?
मी एवढं सांगेल की मिल्क चार्जर चालू करा तुम्ही.
हम्म.
जर डॉक्टरांचा खर्च कमी करत असेल, म्हणजे जे डॉक्टर इतर गोट्यातून येतात, कुठल्या बी अ, सुया टोचतात, ते प्रादुर्भाव करतात रोग, संसर्ग असतात, ते होऊ शकत नाही.
हा. हम्म. हम्म. अगदी बरोबर. हम्म.
आणि अ, तुमचं दुधाचं प्रमाण बी वाढू शकतं तुम्ही.
अगदी बरोबर.
म्हणजे वाढलेले आहेत आता, म्हणजे अ, दोन लिटरवरून पाच लिटर झालेले आहेत गाय.
हम्म. हम्म, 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 हम्म.
म्हणजे मी प्रत्यक्षात बघितलं, अनुभवलं मी महत्त्वाचं.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे जातं.
त्या सर्व गायांना बी गो गोछड्या यायच्या, ते आम्हाला का उपसायला लय त्रास व्हायचं, म्हणजे असं रक्त प्यायचे ना, ते आता नाहीच आहे.
आणि ते कमी झाले. हा. आता फायनली सर मला
फोड येत होते गोचिड काढताना.
गोचड्या रक्त निघायचं असं.
मला विचारायचं फायनली बरं का, सगळ्यामध्ये गोचर तर कमी झाले, पण फायनली ज्या शेतकरी युट्यूबवरती दाखवले जातात, म्हणजे जे तुम्ही पाहून आले आणि सेम तसाच अनुभव तुमच्या बाबतीत घडला का?
हं. हं. हं.
कारण बरेच लोक म्हणतात युट्यूबवरती फेक दाखवलं जातं, हे काहीतरी खोटं बोलू राहिले.
हं. नाही.
आता जो अनुभव तुम्ही पाहिला तोच सेम तुमच्या असणाऱ्या गोट्यामध्ये झाला का?
हा, म्हणजे झाला ना, झाला म्हणजे शंभर.
जे सगळं आता पाहिलं ते
आता आहे ते प्रॅक्टिकलच आहे.
मी आता माझ्याकडे आता सध्या काही नाहीच आहे मिनरल मिक्सचर शिवाय, म्हणजे मिल्क चार्जर शिवाय माझ्याकडे काहीच
दुसरं काय नाही.
काहीच नाही, म्हणजे मिनरल मिक्सचर सोडून दिलं, फक्त milk charger.
नाही आहे. So milk charger.
Okay, खूप खूप धन्यवाद आपल्या सर्वांचा. Thank you.